अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. राज्याचे कृषिमंत्री आणि पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते सिकलसेल तपासणी मोहिमेचा शुभारंभ झाला. या मोहिमेअंतर्गत शून्य ते चाळीस वयोगटातील आठ लाख नागरिकांची तपासणी पुढील दोन वर्षात करण्यात येणार आहे. तसेच प्रजासत्ताक दिनाच्या विशेष प्रसंगी नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा वार्षिक योजना वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत खरेदी केलेल्या नवीन तेरा पोलीस वाहनांचे लोकार्पण पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाने जिल्ह्याच्या पोलीस दलाला नवी बळकटी प्रदान केली आहे. यावेळी खासदार गोवाल पाडवी, माजी मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार अमशा पाडवी, आमदार शिरीष नाईक, आमदार राजेश पाडवी तसेच जिल्हाधिकारी मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. तसेच जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे आणि विशेष निमंत्रित सदस्य डॉक्टर अभिजित मोरे, मधुकर पाटील, निखिलकुमार तुरखिया, निलेश माळी, मकरंद पाटील, सत्यानंद गावित, किरसिंग वसावे, विजयसिंग पराडके आणि ॲडव्होकेट राम रघुवंशी या मान्यवरांनीही कार्यक्रमाची शोभा वाढवली. नंदुरबार पोलीस दलाची मोठी झेप. नंदुरबार जिल्ह्यातील सुरक्षेसाठी हा दिवस महत्त्वपूर्ण ठरला आहे. सुरक्षित आणि सबळ समाज निर्माण करण्यासाठी ही मोठी पायरी आहे. Shri न्यूजसाठी रवींद्र गवळे, नंदुरबार.